अपक्ष लढण्याची बारी का आली?
अपक्ष लढण्याची कसं आहे, आमचे जे सगळे लोक आहेत त्यांचं म्हणणं पडलं की बो आपण जातीवाद कुठल्याही प्रकाराचा करत नाही, सगळ्या धर्मांना आपण सोबत घेऊन चालतो. त्याच्यामुळे सगळ्यांचं एक ठिकाणी बसून आम्ही निर्णय घेतला. सगळ्यांनी मला सांगितलं की तुम्ही अपक्ष या उमेदवारी भरली पाहिजे.
मग आपलं आव्हान भाजपाला असणार का?
माझं आव्हान कोणालाच नाही, माझं आव्हान फक्त माझ्या लोकांसाठी की विकास करायचा आहे मला. मला कोणावरती टीका टिप्पणी नाही करायची, मला फक्त विकास करायचा आहे. जे पप्पांनी कामं केलेले, जनता दरबार झाला, बाकी काही समस्या आला, तेच मला पुढे घेऊन चालायचं आहे. माझ्या लोकांसाठी मला काम करायचं आहे.
अपक्ष म्हणून आपण उमेदवारी मागितली आहे तर ते कामे पूर्ण होणार का?
सभागृहामध्ये जात असताना नगरसेवकाने ठेकेदार म्हणून जायला पाहिजे, लोकांचा प्रतिनिधी म्हणून जायला पाहिजे. आणि त्या ठिकाणी सभागृहामध्ये जात असताना कामं करायची एक पद्धत असते. त्या ठिकाणी आपण सभागृहामध्ये आपला अजेंड्यावर जर आपला विषयच येत नसेल तर कामं कसं होतील? त्यामुळे प्रत्येक कार्यामध्ये जाऊन, कार्यालयात जाऊन आपल्या प्रभागाचे जे काही नळाचा समस्या असेल, लाईटाचं असेल, वीज असेल, त्याचं टेंडर काढणं, रीतसर कामं करणे आणि ठेकेदाराला जे काही ठेकेदार काम त्याच्याकडे व्यवस्थित काम करून घेणं हे नगरसेवकाचे काम असतात. त्यामुळे अपक्ष असो की सत्ता असो, माणसामध्ये क्वालिटी पाहिजे. त्यामुळे आमच्यामध्ये क्वालिटी आहे, काम करायची धमक आहे. गेल्या पंचवीस वर्षाचं अनुभव आहेत. राजच्या मागे पाठीमागे मी आहे. वार्डाच्या लोकांना कधी राज असेल अवेलेबल, राज सेवा करेल, मी असेल मी करेल, आमचा परिवार सेवा करेल आणि आमचे पारिवारिक संबंध आहे. त्यामुळे कुठलेही काम आम्ही थांबून देणार नाही. गेल्या मागच्या अं, निवडणुकीमध्ये परिवारामध्ये माझ्या परिवारामध्ये काही लग्नांचा विषय होता, काही सामाजिक अं, पारिवारिक काही विषय होते, त्यामुळे आम्ही उमेदवारी भरली नाही आणि विशेष म्हणजे महिला असल्यामुळे आम्ही तिथे फॉर्म भरू शकलो नाही. परंतु आता जनरल असल्यामुळे सर्व माझा परिवार प्रत्येक समाजा घटकाचा मनुष्य आमच्याकडे आला की भाऊ तुम्ही फॉर्म भरा. मी म्हटलं माझी तब्येत काही एवढी बरोबर नसते आणि मला आता राजकारणामध्ये एवढं काही मी एवढा वेळ देऊ शकत नाही, त्यामुळे मुलाला पुढे करा. त्यांच्या सांगण्यावरून मी राजला पुढे केलं आणि.